मग आपण तिकिटालयच्या पुढच्या प्रवासाकडे जाऊया. मी प्रशांत दामले सरांना विनंती करतो की त्यांनी अशोक सराफ सरांचा सन्मान करावा.
नमस्कार. प्रशांत दामले यांच्या पुढाकाराने हा जो तिकिटालय हा उपक्रम यांनी सुरू केलेला आहे, खरोखर मराठी ऑडियन्सच्या दृष्टीने याला निश्चित फायदा होईल असं मला वाटतं. मराठी आपली नाटकं ही बघितली गेलीच पाहिजे आणि जास्तीत जास्त ऑडियन्सने, आणि त्यासाठी हे फार उपयुक्त ठरलं असा माझा अंदाज आहे. मी काय मोठा आशीर्वाद विशीर्वाद देणार नाही, पण मी निश्चित या प्रकल्पाला मी शुभेच्छा देतो. त्यांनी असंच मराठीसाठी काहीतरी कार्य करत राहावं ही माझी अपेक्षा त्यांच्याकडे, आणि ते निश्चित पुरी करतील. धन्यवाद, धन्यवाद.